नमस्कार, Maharashtra Top News Latur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज महाराष्ट्रावर खूप मोठा एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या पण लातूर नगरीतील सराफ लाईनमध्ये आहोत. तर सराफ लाईनचे एक अध्यक्ष श्री रामभाऊ चलवाड आपल्यासोबत आहेत. रामभाऊ, आज महाराष्ट्रावर एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे एक अपघाती निधन झाले आहे. त्या संदर्भात आपण जी सराफ लाईन बंद ठेवण्याबद्दल काय म्हणतो?
आज सांगतो तुम्हाला, सकाळी सकाळी 9 वाजता आम्हाला न्यूज कळली की अपघात झालेला आहे, परंतु माहिती नव्हतं दादा गेलेला आम्हाला. पण दादा गेले, गल्लीपासून दिल्लीपर्यंत ज्यांना आदरानं सगळा देश दादा म्हणायचा, तेच आपल्यातून आज अपघाती निघून गेले. आम्हा सर्व देशवासियांना, खास करून महाराष्ट्रवासियांना खूप दुःखाचा डोंगर आमच्यावर कोसळलेला आहे. त्या दुःखातून सावरण्यासाठी ईश्वर पवार परिवाराला शक्ती देवो व आम्हा सर्वांना, कार्यकर्त्यांना व आमच्या महाराष्ट्रातील तमाम जनतेला या दुःखातून सावरण्यासाठी ईश्वराने आम्हाला आशीर्वाद द्यावेत व पवार कुटुंबियाला यातून सावरण्याची संधी द्यावं, एवढंच बोलू इच्छितो. दुसरं, आम्ही त्यांची श्रद्धांजली म्हणून पूर्ण हा सराफ बाजार बंद ठेवलेला आहे व त्यांना आदरांजली वाहत आहोत.
पवार साहेबांसोबतची कोणती एक तुमची आठवण बहुमूल्य जी तुम्ही सांगू इच्छिता?
आदरणीय दादा 2012 साली लातूरला आले होते प्रचारानिमित्त. एकच वादा अजित दादा हे वाक्य तेव्हा घुमलं होतं पूर्ण महाराष्ट्रभर आणि कारभारी बदला हे त्यांचं वाक्य लातूरकरांनी ऐकलं की तब्बल 12 नगरसेवक लातूरकरांनी निवडून दिले. हीच अखेरची निवडणूक, त्यावेळेस माझी भेट झाली होती. ही आठवण मला आजही कायम स्मरणात आहे. आपण सर्वजण एक मिनिटासाठी आपण थांबूया, श्रद्धांजली वाहूया दादांना.